सोन्याची गुलाबदानी डिटेक्टिव्ह रामराव कथा चार आणे मालेतील अत्यंत गाजलेल्या दुर्मिळ रहस्यकथांपैकी एक अत्यंत दुर्मिळ रहस्यकथा सोन्याची गुलाबदानी भाग एक. रात्र बरीच झाली होती. नभोमंडळ मेघांनी भरून गेले होते. सोसाट्याचा वारा वाहत होता. मधून मधून विजा चमकत होत्या. पंचमहाभूतांच्या अंगात एवढा आवेश संचारला होता, पण फुलबाग इनामदारांच्या प्रचंड वाड्यावर त्याचा यत्किंचितही परिणाम होत नव्हता. खिडक्या दरवाजांवर आदळलेल्या वाऱ्याच्या झेलाने त्यांच्या कडा जराशा खडखडत एवढेच. इनामदारांच्या वाड्यात वादळाचे वेळी सगळीकडे निजानीज झालेली होती. फक्त देवडीवरला पहारेकरी राणोजी हा एकटाच काय तो जागा होता. त्याच्या कमरेला पिस्तूल लटकवलेले होते. त्याच्या हाती मजबूत सोटा होता. हातात चोर कंदील लावलेला होता. रात्रभर पहारा करणे हे त्याचे काम होते आणि ते तो अगदी प्रामाणिकपणे बजावीत होता. साऱ्या रात्रीत तो एकदाही बिछान्याला पाठ लावीत नसे व एखाद्या भूतालाही भीती वाटेल अशा त्या विशाल वाड्यातल्या भयाण दालनातून पहारा करीत हिंडत असे. तसे पाहिले असता इतक्या काळजीने पहारा करावयाची जरुरी नव्हती, कारण इनामदारांचा वाडा अत्यंत मजबूत होता. घरात नोकरचाकर बरीच घरात नोकरचाकर माणसे बरीच होती. शिवाय फुलगावच्या आसपास बदमाश लोकांची रहदारी जवळजवळ मुळीच नव्हती असे म्हटले असताही अतिशयोक्ती झाली नसती. इनामदारांच्या संग्रही चोरांना मोह पडण्यासारख्या अनेक मौल्यवान वस्तू असल्यामुळे त्यांच्या संरक्षणाची त्यांनी विशेष तजवीज केलेली होती आणि म्हणूनच रात्रभर खडा पहारा असला पाहिजे असा त्यांचा सक्त हुकूम होता. ब रात्र बरीच झाली होती तरी मल्हारराव इनामदार अजून झोपी गेले नव्हते. ते आपल्या वाड्याच्या तिसऱ्या मजल्यातील पदार्थ संग्रहालयात एका आराम खुर्चीवर स्वस्थपणे पडून राहिले होते. वाड्याची सर्व दालने ब्रिटिश आमदनीपूर्वी व कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या मदतीशिवाय बांधलेली असल्यामुळे मजबुतीच्या बाबतीत कोठे यत्किंचितही उणेपणा नव्हता. संग्रहालयाच्या खोलीत विशेष मौल्यवान व विशेष मौल्यवान व मल्हाररावांच्या आवडत्या वस्तू ठेवलेल्या असल्यामुळे या खोलीतील या खोलीला त्यांनी विशेष मजबुती आणलेली होती. खोलीच्या खिडक्यांना मजबूत लोखंडी गज मारलेले होते व दरवाजाला जाड लोखंडी अडसर लावलेले होते. मल्हाररावांसा मल्हाररावांची साठी उलटलेली होती, पण त्यांच्या देहाच्या काठीला अजूनपर्यंत बाक आलेला नव्हता. पिकलेल्या केसावरूनच त्यांच्या म्हातारपणाची साक्ष पटत होती. एरवी त्यांच्या बोलण्या चालण्याची पद्धत मध्यम वयातल्या मजबूत माणसाला साजेलशी होती. दिवसाचा बहुतेक सर्व व रात्रीचा बराच वेळ ते आपल्या संग्रहालयातच काढीत असत. त्यांनी जमविलेल्या अनेक मौल्यवान व पुरातन व दुर्मिळ वस्तूंचा संग्रह या खोलीत ठेवलेला होता. या वस्तूंवर त्यांचे पोटच्या पोरापेक्षाही अधिक प्रेम असल्यामुळे त्यांना गोंजारण्यातच त्यांचा दिवसाचा कितीतरी वेळ जात असे. आताही ते आपल्या संग्रहातील एका विलक्षण वस्तूचे निरीक्षण करीत होते. त्यांच्या समोरच्या टेबलावर एक लहानशी लोखंडी पेटी होती. तिच्या चोहोबाजूंनी काचा लावलेल्या असून तिचे बूड मखमलीने मढवून काढलेले होते. या मखमलीवर एक सोन्याची सुंदर गुलाबदाणी ठेवलेली होती. सोन्याची असल्यामुळे त्यावरील नक्षीकाम अत्यंत सुंदर कारागिरांनी जीवापाड मेहनत करून केले असल्याने केले असल्याचे स्पष्ट दिसत असल्यामुळे गुलाबदाणी निःसंशय फार मौल्यवान होती. पण सोने व नक्षी एवढ्यातच तिची किंमत होती असे मात्र नाही, कारण हा नग फार प्राचीन काळी बनविला गेला असल्याची साक्ष त्यावर ब्राह्मी लिपीत खोदलेली काही खुणेची अक्षरे देत असल्यामुळे ही गुलाबदाणी बिनतोड दुर्मिळ व अत्यंत मौल्यवान आहे असे इतिहास संशोधकांनी ठरविले होते. गुलाबदाणीच्या नक्षीमध्ये गुलाबदाणीच्या नक्षीमध्ये जागोजाग वेगवेगळ्या रत्ना रंगांची रत्ने जडविलेली होती. ही जडणही काही विशिष्ट अक्षराच्या धाटणीची असावी असा काही संशोधकांचा कयास होता. मात्र ती अक्षरे कोणती, त्यांचा अर्थ काय व ही गुलाबदाणी कोणत्या काळी घडविण्यात आली असावी याबद्दल निश्चित मत कोणालाही देता आले नाही. मल्हाररावांच्या संग्रही अनेक मौल्यवान व दुर्मिळ वस्तू होत्या. चीन, Japan, Tibet, Greece, Egypt, Iran, Mexico वगैरे परदेशांतल्या प्राचीन संस्कृतीचे व कारागिरीचे अप्रतिम नमुने तेथे होते. त्याचप्रमाणे पंजाब, राजपुताना, काश्मीर, मद्रास वगैरे प्रांतांतील कारागिरीचे, त्याचप्रमाणे गुप्त, मौर्य, शालिवाहन वगैरे प्राचीन राजवटीतील प्रचलित वस्तूंचे नमुनेही त्यांच्या संग्रही होते. हत्यारे, चित्रे, दागिने, हस्तलिखिते वगैरे अनेक मौल्यवान व त्यांना अत्यंत प्रिय वाटत असलेली वस्तू म्हणजे उपरिनिर्दिष्ट उपरिनिर्दिष्ट सोन्याची गुलाबदानी हीच होती. ती नुकतीच त्यांच्या हाती आली होती. सुमारे सहा महिन्यांपूर्वी मुंबईला त्यांनी एका लिलावात पाण्यासारखा पैसा खर्च करून आणि अत्यंत चढाओढीने ती खरेदी केली होती. या गुलाबदाणीला त्यांनी एवढी जबरदस्त किंमत दिली होती की तेवढ्या पैशात तशा दहा गुलाबदाण्या त्यांना करवून घेता आल्या असत्या. या गुलाबदाणीला त्यांनी एवढी जबरदस्त किंमत दिली होती की तेवढ्या पैशात तशा दहा गुलाबदाण्या त्यांना करवून घेता आल्या असत्या. त्यांनी ती खरेदी केल्यानंतर त्यांना दिलेल्या किमतीच्या तिप्पट किंमत त्यांना देण्याला एक लक्षाधीश तयार झाला होता. पण पैशाच्या मोहाला ते बळी पडले नव्हते. उलट अशा रीतीने तिची किंमत चढविण्यात आल्यामुळे ती त्यांना अधिकच प्रिय झाली होती. एवढी किंमत येत असताही त्यांनी ती गुलाबदानी विकली नाही. कारण कारण पुरातन वस्तू जमविण्याचे त्यांना व्यसनच लागले होते. शिवाय अशा शौकासाठी हवा तेवढा पैसा खर्च करण्याइतकी त्यांची ऐपत होती. एका काळी त्यांचे घराणे पहिल्या दर्जाच्या इनामदारांत मोडत असे. पण पूर्वजांच्या उडावपणामुळे त्यांची स्थावर जंगम जिनकी सावकारांच्या घरात गेली होती. वडिलार्जित वाड्याशिवाय त्यांच्या घराण्याच्या मालकीची अशी काहीच मालमत्ता राहिली नाही. तेव्हा नशीब काढण्यासाठी ते मुंबईस आले. लहान प्रमाणावर व्यापाराला सुरुवात करून केवळ आपल्या धडाडीच्या सहाय्याने ते लक्षाधीश झाले. सावकाराकडे गहाण पडलेला सर्व जमीन जुमला त्यांनी सोडवून घेतला. इतकेच नव्हे तर पाच सहा पिढ्यांच्या उधळपट्टीला पुरेल एवढा पैसा कमावून ठेवल्यावर व्यापारधंद्याला कायमचा रामराम ठोकून ते आपल्या फुलवाडीच्या पुराण्या किल्लेवजा वाड्यात राहावयास आले. मुंबईस असतानाच त्यांना एका विलायती व्यापारी मित्राच्या सहवासामुळे पुराणवस्तू संग्रहाचा नाद लागला होता व तेथील त्यांचे संग्रहालय पहावयास अनेक विद्वान व देशोदेशीचे लोक मुद्दाम येत असत, इतके ते प्रसिद्ध झाले होते. फुलवाडीस आल्यापासून त्यांच्या संग्रहालयात सारखी भरच पडत होती. मुंबईला अनेक व्याप पाठीमागे असल्यामुळे पुराणवस्तू संग्रह ही त्यांच्या जीवनक्रमातली दुय्यम महत्त्वाची बाब होती. पण आता इतर व्यवसाय मागे पण आता इतर व्यवसाय मागे पडल्यामुळे या एकाच कार्यात त्यांचा सारा वेळ व सारी चालू प्राप्ती खर्च होत असे. त्यामुळे यामुळे या संग्रहाचा विस्तार व मूल्य रोज रोज वाढत्या प्रमाणात प्रसरण पावत होते. संग्रहासाठी त्यांनी आपल्या वाड्यावर तिसरा मजला मुद्दाम चढविला होता व संग्रहाच्या सर्व सोयी तेथे तयार करविल्या होत्या. गुलाबदाणीचे बराच वेळ निरीक्षण केल्यानंतर ती त्यांनी जागच्या जागी ठेवून दिली. केसला कुलूप लावून चावी त्यांनी आपल्या खिशात टाकली. नंतर टेबलाचा ड्रॉवर उघडून त्यांनी आतून एक वर्तमानपत्रातील कापून काढलेला कपटशा बाहेर काढला व त्यातील मजकूर ते पुन्हा पुन्हा वाचू लागले. जो मजकूर ते इतक्या उत्सुकतेने वाचत होते तो पुढे दिला आहे. मल्हारराव इनामदार यांनी मुंबई येथे चुरशीने जबर किंमत देऊन लिलावात खरेदी केलेल्या सोन्याच्या गुलाबदाणीच्या इतिहासावर प्रकाश पाडणारी माहिती नुकतीच उपलब्ध झाली आहे. तंजावर येथील हस्तलिखितांच्या संग्रहात ताडपत्रावर लिहिलेली एक पुराणी पोथी तेथील पंडितांनी भाषांतरित करून इंग्रजीत छापून काढली आहे. या पोथीत एका गुलाबदाणीचे वर्णन दिलेले असून ते वर्णन मल्हाररावांच्या गुलाबदाणीशी तंतोतंत जुळत आहे. आतापर्यंत अनेक संशोधकांनी अनेक वेळा प्रयत्न केलेले असूनही त्यांना सर्व नगावर खोदलेल्या अक्षरांचा व जडविलेल्या रत्नांचा खुणांचा न लावता आलेला अर्थ सदरहू पोथीत दिलेला आहे. फार प्राचीन काळी तक्षशिला राजधानीच्या जवळच असलेल्या एका मंदिरात सदरहू गुलाबदाणी समारंभाच्या प्रसंगी वापरण्यात येत असे. तिचा कोणीही अपहार करू नये, केल्यास मालकावर अनपेक्षित संकटे येतील व प्रत्येक पिढीमध्ये ती एकातरी इसमाचा बळी घेतल्या वाचून राहणार नाही. हा मजकूर सांकेतिक लिपीत या गुलाबदाणीवर लिहिलेला आहे.
ब्रिटिश आमदानीपूर्वी तिने किती बळी घेतले याचा इतिहास उपलब्ध नाही. परंतु ज्या गृहस्थापासून सदरहू नग लिलाववाल्याकडे आला त्याच्या अनन्वित त्याच्यावर अनन्वित संकटे ओढवली. त्याच्या घराण्यात प्रत्येक पिढीला एक एक तरी हत्या झाली व शेवटी ते धुळीला मिळाले, असे आम्हाला विश्वसनीय आधारांवरून पूर्व असे आम्हाला विश्वसनीय आधारांवरून पूर्ण तपासाअंती समजले आहे. ही सर्व संकटे या गुलाबदाणीमुळे आपल्यावर ओढवत आहेत असे त्या घराण्याच्या कर्त्या पुरुषांना माहीत असते तर त्यांनी तो नग खास हातावेगळा केला असता. गुलाबदाणीवरील शाप अजूनही जागृत आहे की काय याचा वृत्तांत हाती आल्यास आम्ही तो ताबडतोब प्रसिद्ध करू. श्रीमंत मल्हाररावांना ही माहिती सूचक वाटेल अशी आम्हाला आशा आहे. मल्हारराव स्वतः वर्तमानपत्र वगैरे फारशी वाचत नसत. या मजकुराकडेही त्यांचे लक्ष गेले असते किंवा नाही याबद्दल संशयच आहे. त्यांची ही प्रकृती माहीत असल्यामुळेच की काय कोण जाणे, सदरहू छापलेल्या मजकुराचा तुकडा त्यांच्या कोणी गुप्त हितचिंतकाने त्यांच्याकडे मुद्दाम पाठविला होता. पत्रावर सही नव्हती. लिफाफ्यावरील पत्ताही मुद्दाम वाकड्या तिकड्या वळणात काढल्यासारखा दिसत होता. वर्तमानपत्राच्या तुकड्याबरोबरच एक छोटेसे पत्रही त्यांना पाठविण्यात आले होते. त्यातील मजकूर पुढे दिला आहे. प्रे न व्ही व्ही. आपणास आपल्या जीविताची काही किंमत वाटत असेल तर आपण नुकतीच खरेदी केलेली सोन्याची गुलाबदाणी हातावेगळी करावी. ती ज्यांच्या ज्यांच्या संग्रही राहिली आहे त्यांचा आजवर नाशच झालेला आहे. आपण होऊन स्वतःवर संकट ओढवून घेण्यात काहीच मतलब नाही. आपल्या हिताच्या दृष्टीनेच ही सूचना देण्यात येत आहे. सूचनेच्या विश्वसनीयतेबद्दलचा पुरावा सोबत पाठवीत आहे. आपण या सूचनेनुसार वागाल अशी आशा आहे. अधिक काय लिहिणे? ल अ ही व्ही. आपला एक हितचिंतक. मल्हाररावांनी हे पत्र दोन तीन वेळा वाचून पुन्हा पूर्ववत ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. पत्र वाचताना त्यांच्या तोंडावर हास्य तिरस्कार सूचक हास्य चमकत होते. त्यातील धोक्याच्या सूचनेचा त्यांच्या मनावर यत्किंचितही परिणाम झालेला नव्हता. धर्मभोळ्या समजुतीवर त्यांचा मुळीच विश्वास नव्हता. फार काय, असल्या समजुतींना मुद्दाम विरोध करण्याकडेच त्यांची प्रवृत्ती असे.
त्यांना वाटत होते की आपल्याला भेडसावण्यासाठी कोणीतरी थट्टेखोर स्नेहाने हे पत्र आपल्याला पाठविले असावे. वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेला मजकूर प्रथम वाचला तेव्हा त्यांना जरासे आश्चर्य वाटले होते. पण तेही क्षणभरच. कारण वर्तमानपत्रात कोणालाही चार वशिले बांधले की हवा तो मजकूर प्रसिद्ध करविता येतो हे त्यांना ठाऊक होते. लिलावाच्या वेळी किंमत चढवणाऱ्यांपैकी निराशा निराशा झालेल्या एखाद्या इसमाने आपल्याला भय दाखवून ती गुलाबदाणी स्वतःला मिळविण्यासाठीच ही युक्ती केली असावी असेही त्यांना मधून मधून वाटे. नाही, विचाराच्या भरात ते स्वतःशीच बोलू लागले, असल्या उथळ युक्त्यांनी मी फसणार नाही. या साऱ्या बातम्या निखालस खोट्या आहेत. मी दिलेल्या किमतीच्या पन्नास पट कि रक्कम मिळाली तरी ही चीज मी हातची सोडणार नाही. जागोजागच्या कपाटांची कुलपं जागोजागच्या कपाटांची कुलपं तपासून पाहत पाहत ते संग्रहालयाच्या दरवाजाजवळ आले. तेथील दिवा मालवून त्यांनी दरवाजाला कुलूप लावले. जिना उतरून ते खाली आले व स्वस्थ मनाने आपल्या बिछान्याच्या खोलीत गेले व कपडे काढून पलंगावर पडले. खाली इमानी राणोजी प्रामाणिकपणे पहारा करीत फिरत होता. आजपर्यंत एकाही रात्री त्या वाड्यावर परक्या आगंतुकाची फेरी पडली नव्हती. त्याचप्रमाणे ती रात्रही सर्वांना सुखाची गेली. सोन्याची गुलाबदानी प्रकरण दोन येथे समाप्त.